सूत्र एकशे एक्क्याऐंशी. न दूरं न च संकोचालब्धमेवात्मनः पदम निर्विकल्पन निरायासन निर्विकारन निरंजनम. हा आत्मा कुठे दूर नाही किंवा तो कुठल्या बाबीचा संकोच केल्यानं प्राप्त होत नाही. तो निर्विकल्प, प्रयत्नरहित, निर्विकार आणि निर्दोष आहे. नाथ सांगतात, जी गोष्ट आपल्यापासून दूर असते ती प्राप्त करून घ्यावी लागते. त्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतात. म्हणूनच ऐहिक जगात प्रत्येक गोष्ट प्राप्त करावी लागते. त्यासाठी आपल्या क्षमता खर्च करून ती गोष्ट आपल्याला जवळ आणावी लागते. शिवाय एवढी सायासानं मिळवलेली, जवळ केलेली गोष्ट कायमच राहील, नेहमी आनंद, किमान सुखच देईल, देत राहील, शांती देईल ह्याची शाश्वती नाही. कारण ती ह्या बदलणाऱ्या जगातली असते. तिचं स्वरूप आणि अनुभव बदलता असतो, शाश्वत नसतो. म्हणूनच बाह्य सुखाच्या शोधात फिरणारा माणूस नेहमी अतृप्त, अशांत असतो. त्याचा सुखाचा शोध कधी संपत नाही. पूर्ण सुख त्याला कधी गवसत नाही. सुखाचा शोध त्याला हवं नको, योग्य अयोग्य, घ्यावं टाकावं, असावं नसावं अशा नाना द्वंद्वांमध्ये आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या संघर्षाच्या अवस्थेत अडकवून टाकतो. सुखाचाही मुक्त आनंद त्याला घेता येईलच ह्याची शाश्वती नसते. कारण तो मृगजळाच्याच मागे ह्यानं तहान भागेल ह्या वेड्या आशेनं धावत असतो. मृगजळ का कधी तहान भागवू शकतं? परंतु ज्ञानाअभावी सामान्य माणूस आयुष्यभर हे करत राहतो, पण हाती काहीच येत नाही. मुळात जे जिथं नाही ते तिथं शोधून सापडेल का? विचार करा. सुख, आनंद, शांती बाहेर नाही. बाह्य वस्तू, परिस्थिती इतकंच काय, अगदी प्रिय व्यक्तीतही दडलेली नाही. त्यासाठी इंद्रियांची दारं उघडून बाहेर जाण्याची गरज नाही. उलटपक्षी ती दारं बंद करून आत येण्याची गरज आहे. हे भान आलं की शोधच थांबेल.
ज्याला हे भान येतं तो आत्मज्ञानी. जो आत्मरूपात रमतो तो आत्मज्ञानी. हा आत्मा तर आपल्या आतच आणि आपल्याच आत आहे. तो विकाररहित शुद्ध आहे. तो एकच आहे, त्याला विकल्प नाही. तो आतच असल्यानं त्याला मुद्दाम मिळवावं लागत नाही, त्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागत नाहीत. तो नित्य, निर्विकार आणि म्हणूनच सत्य, शुद्ध, केवल आहे. तो कुठेही जात नाही, कुठून येतही नाही. तो फक्त असतो, तो असतोच. मात्र माणसाला त्याचं विस्मरण होतं. मायेच्या नजरेनं बघणाऱ्या चर्मचक्षूंना तो दिसत नाही आणि त्या चक्षूंनी तो पाहताही येत नाही. त्यासाठी ज्ञानचक्षूच हवेत, अंतर्दृष्टीच हवी. मायेचे, द्वंद्वाचे, सुखाच्या आसक्तीचे पाश आणि पटल गळून पडायला हवेत. भौतिक सुखांच्या ओझ्याखाली दबलेल्या, निखळ केवल आनंद स्वरूप असलेल्या आत्म्याचं भान यायला हवं. बाह्य सुखांच्या आसक्तीचं आणि अहंभावाचं मळभ दूर झाल्याखेरीज अंतरंगातील आत्मादित्याचं दर्शन होणार नाही. तो आपल्या आतच आहे, आत आहेच. त्याचं फक्त स्मरण व्हायला आणि ठेवायला हवं, म्हणजे चिरंतन आत्मानंदाची अनुभूती येईल, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.